अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयात अवकाळी पावसाने मोठे नुकसान केले आहे. अचानक आलेल्या पावसामुळे रुग्णालयातील ऑपरेशन थिएटरसह अनेक विभाग पाण्याखाली गेले आहेत, ज्यामुळे रुग्णांना आणि कर्मचाऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले.
अकोल्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसाने शहराला अक्षरशः झोडपून काढले आहे. या मुसळधार पावसाचा फटका शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालयालाही बसला आहे. रुग्णालयाच्या इमारतीत पाणी शिरल्याने ऑपरेशन थिएटर आणि इतर महत्त्वाचे विभाग जलमय झालेत. कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पाणी बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, परंतु तोपर्यंत रुग्णालयात एकच गोंधळ उडाला होता. पाण्यामुळे वैद्यकीय उपकरणे आणि इतर साहित्याचे मोठे नुकसान झाले असल्याची शक्यता आहे. यामुळे रुग्णालयातील नियमित कामकाज काही काळ थांबलेत आणि रुग्णांना गैरसोयीचा सामना करावा लागला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु राज्यातील महत्त्वाच्या रुग्णालयांपैकी एक असलेल्या या रुग्णालयातील ही परिस्थिती नक्कीच चिंताजनक आहे. या घटनेमुळे आरोग्य यंत्रणेतील पायाभूत सुविधांच्या कमतरतेवर प्रकाश पडला आहे. प्रशासनाने तात्पुरती उपाययोजना केली असली तरी भविष्यात अशा घटना टाळण्याकरिता कायमस्वरूपी आणि ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे.
अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील या घटनेने आरोग्य यंत्रणेच्या तयारीवर प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. अवकाळी पावसांसारख्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी रुग्णालयांनी अधिक सक्षम असणे आवश्यक आहे. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाने आतापासूनच योग्य नियोजन करणे गरजेचे आहे.